गणपती बाप्पा समोर पाट्या समोर. ओके, बारक्याला पकड.
उटावशी काढत होता.
अरे बसला तो खाली.
अरे बसला ना तर उठावशी काढत होता.
To my YouTube channel, माझ्या यूट्यूब चॅनल तुमचा सहर्ष सहर्ष स्वागत आहे. मित्रमंडळी, कशात माहीत ना, मजेतच राहायला पाहिजे. तर मित्रांनो, आज 27 ऑगस्ट आहे. गोपालकाला भरपूर दिवसापासून या दिवसाची वाट बघत होतो, कारण काय गेले 2 महिने पोरं भरपूर मेहनत करतायत या दिवसासाठी. तर आज दहीहंडी आहे. आज दहीहंडीला आम्ही आज सलामी द्यायला जाऊ. गेल्या वर्षी भाईंदरपासून असं फिरत फिरत आलो घरी. तर बघूया या दिवशी कुठं कुठं जात आहेत, कुठून कुठून येत आहेत सलामी देऊन. तर पहिला आधी जाऊया मैदानात. मी तर रेडी झालो आहे, वाजलेले आहेत 9. तर जाऊया इथून मस्तपैकी मैदानातली हंडी फोडू, त्यानंतरला नाश्ता वगैरे करून निघू. तर मित्रांनो, ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला आम्ही कुठे कुठे जाणार आहे आणि कुठे कुठे सलामी देणार आहे आणि सलामी दरम्यान झालेली मजा धमाल ती पाहायला भेटेल. तर शेवटपर्यंत हा ब्लॉग बघा. तर चला तर मग जाऊ. तर मित्रांनो, फायनली आपली पोरं आली आहेत मैदानात आणि हा आपला मैदान आहे. याच्यात आपण 2 महिने प्रॅक्टिस केला आहे. सगळा चिखल आहे इकडे, सगळी घाण आहे बघा. तर हा आपला पोरांचा मैदान आहे. भरपूर या मैदानात भरपूर पोरांनी मेहनत केल्या 2 महिने बरोबर. इथं हंडी आहे, ही हंडी फोडल्यानंतरला चाय कॉफी पिऊ मस्तपैकी आणि त्यानंतरला निघू. हे मला पण दे ना एक कॉफी. थांब थांब रे, इधर चालू कर ना.
मी पकडतो.
बस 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 बस. अरे भाजले भाजले रे भाजले.
दरवर्षीप्रमाणे काली माता गोविंदा पथकाची मुलं दहीहंडीला जात आहेत. त्यांना कोणतीही इजा होऊन देऊ नकोस आणि त्यांचे पद्धतशीर 6 थर लागू देत, सुखरूप घरी परत येऊ देत. काली माते की, गणपती बाप्पा बोल, बजरंग जगाले की, काली माते की, आई माऊलीचा, साई बाबा की.
गणपती बाप्पा जागेवाले की.
आपण आता इथे नाश्ता केला, त्यानंतरला देवीचा गाराणं वगैरे घालून आपल्या इथली हंडी फोडली. तर हंडी फोडून झालेली आहे. आता इथून जाऊया, बघूया इथून पहिलं कुठं जायचं आहे, त्यानंतरला सलामी देत जाऊ. तर शेवटपर्यंत ब्लॉग बघा, भरपूर मजा येणार आहे. पोरं आज किती वाढले ती बघा, बेफाम.
चला रे चला, पटापट पटापट.
मंगल मूर्ती.
तर मित्रांनो, आपण आता आलोय पवईला, जिथं गेल्या वर्षी पण पहिल्यांदा इथं आलो होतो. तर पवईला आलो आहे. इथं पहिले आपण सलामी देऊ, त्यानंतरला पुढे पुढे जाऊ. पवईवरून बघूया घाटकोपरला जातात काय, नाहीतर परत बोरिवलीपासून भाईंदरपासून फिरू. तर काय बोलतो, मजा येते की नाही?
खूप मजा येते.
नाव प्रितेश, माझं पण नाव प्रितेश. आता पटापट लावूया तर आणि जाऊया.
गाडी जाऊ दे, गाडी जाऊ दे आधी, मग तुम्ही लावा.
ही बघ, इथं म्हणजे प्राईज लय असतो, इथं प्राईज लय असतो, इथं प्राईज लय असतो. मित्रांनो, आताच पवईला जाऊन सलामी देऊन आलोय आणि इथे आता आपण आलो जोगेश्वरीला, तर राम तलावाच्या इथे. तर अगोदर जेवून घेतो, त्याच्यानंतरला इथे लावायची आहे सलामी. मेनू आहे आपल्याला बिर्याणी, व्हेज बिर्याणी, तर कोशिंबीर आहे, पाणी बॉटल आहे आणि इकडे आहे प्रितेश बाय. तर आता जेवूया, बेकार भूक लागलेली आहे, बेकार. वाजलेत किती रे?
जेवल्यानंतर भेटू आपण आता.
किती वाजले? 3:30 ना?
3:30 वाजले भाई.
3:30 वाजले, तर जेवूया पटापट. हा
मस्त,
एक नंबर आहे. या मित्रांनो, बिर्याणी खायला
दहीहंडी खेळल्यानंतर बिर्याणी खायची मजाच वेगळी आहे भाई.
मजाच वेगळी, बेकार भूक लागली, बेकार.
आणि ते टेस्ट बदलून जाते एकदम.
चालेल जेवण आणि पाऊस बघा काय लागतोय तो भयानक, अतिप्रमाणात पावसाची संख्या वाढलेली आहे. काय रे देवा, वारा लावणार वाटतं. सगळे थोडं बसलोय आता इथे साईडला दहीहंडी आहे, तिथे लावायची दहीहंडी. पाऊस बघा बेफाम लागलाय.
तो बेंच उठावशी काढत होता वाटतं. हा अरे बसला नाही तो, उठावशी काढत होता. बसला तो पटेली करत होता. पटेली केली की मागात पडली त्याच्या पटेली.
ठीक आहे. काली माता गोविंदा पथक मालाड, जरा किती लावताय? 6. चला लावा लवकर. काली माता पथक असंख्य, असंख्य गोविंदा पथक कांदिवली.
हळू हळू
रेडी राहायचे जरा. असंख्य नंतर जिद्द मराठा आणि जिद्द मराठा पार्लेश्वर गोविंदा पथक विले पार्ले.
काय करायचं गोविंदाचं काय? या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे संपर्क प्रमुख सन्माननीय वासुदेव साळवी त्यांच्या सौभाग्यवती त्यांची सुकन्या भांडूप विभागाची युवती अध्यक्षा कुमारी साळवी यांचं या ठिकाणी आगमन झालं आहे. घाई करू नका, व्यवस्थित थर लावायचे. आरामात, हा, एकदम हळू, कडक उभं राहायचंय, घाबरायचं नाही, एकदम कडक. आणि वरच्याने हात वरती करायचे आता दोन्ही. उभा राहू, उभा राहा, तू पण उभा राहायचं आहे, दोन्ही हात वरती, बस, धन्यवाद. आरामात, एकदम हळू हळू उतरायचं, घाई करू नका. साधन व्यवस्थित लागलेले तुमचे. बस खाली. काय कोणाला लागले का?
Pritesh Paste.
1 2 3 4 5, 1 2 3 4 5. आणि हा मानवी मनोरा 6 थरांचा रस्ता आहे श्रीकृष्ण मित्रमंडळ. आणि हा 6वा बालगोपाळ, त्याने सलामी दिलेली आहे. क्या बात आहे. एकदा जोरदार टाळ्या. सावकाश सावकाश टाळ्या वाजवताना पहिल्यांदा त्यांना खाली सावकाश उतरू द्या, सावकाश.
सावकाश.
आपले थर लावायचे आहे. भारताची हीच तर परंपरा परंपरा आहे. कारण परका जरी आला तरी त्याला आपण आपलाच मानतो. मग हे पथक आपल्याला आपलं आहे, सगळी मंडळी आपली आहे. गोपाळ गोपाळ एकावर एक थर लावतायत. बोल बजरंग, बोल बजरंग. आणि हे पाचव्या थराची सलामी दिलेली आहे गोविंदाने. उतरताना मात्र सावकाश उतरा, आपल्या जीवाची आणि आपल्या शरीराची.
आतापर्यंत आम्ही 7-7 दहीहंडीला सलामी दिली आहे आणि इथं आता गोरेगावला आम्ही फिल्म सिटीच्या इथं आलो आहे. तर इथे लगातार 6 हंडे आहेत, तर इथं पण लगातार सलामी देत जाऊ. भरपूर मजा आली, भरपूर धमाल केली. आता केळी वगैरे खाल्लो आहे आणि तिकडे मजा आली ना. आता इकडे अजून 5-6 आहेत, तर मजा ना मित्रांनो. पुढे पुढे सुद्धा बघूया, नवीन नवीन पथक येतील. तर गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
काही कमी नाही. महिला गोविंदाचा देखील आपण स्वागत करूया. पत्रकार संदीप कसालकर साहेबांचा या ठिकाणी सन्मान होतोय. मी प्रशांतजी कदम आपणास विनंती करतो.
आणि प्लीज सपोर्ट द्या ते लोकांना.
फटाफट शाखा क्रमांक 44 द्या. या इथे कुपन घेऊन वरती या, कुपन घेऊन वरती या. आहे नाव आहे प्रियंका चव्हाण, कुपन घेऊन वरती या. शाखा क्रमांक 44 अमिता पेडणेकर 829, 829 आहात का? अमिता पेडणेकर आहात? व्हेरी गुड, व्हेरी गुड, आहेत आहेत आहेत,
6 थरचा प्रयत्न आहे इकडे आणि 6 थर इकडे यशस्वी ठरले आहे. बाबा, सर्वांनी टाळ्या वाजवायचे.
व्हेरी गुड, व्हेरी गुड. युवती 954 सोनाली राटे 900.
अशोक राणे, युवराजे महिला गोविंदा पथक महिला. कुठली भीती कायद्याची नोंदविला जातो फक्त 1 2 3 4 तर युवराजे गोविंदा पथक सुंदर. कुठली भीती कायद्याची नोंदविला जातो फक्त गुन्हा. कित्येक दिवस गेले निघून पण न्याय नाही मिळाला आपल्या ताईला. धन्यवाद मित्रांनो. असाच आवाज जनतेतून जेव्हा उठेल तेव्हा सरकारला जाग येईल, तोपर्यंत सरकारला जाग येईल.
चेक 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 चेक. स्वप्नील दादाचं माईक प्लीज थोडं करेक्शन करून घ्या. Check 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 check. Swapnil दादा आले आहेत.
लवकर ये.
साहेबांचं ऑफकोर्स पहिला हे थर आपण कंप्लीट करून घेऊ, नंतर प्रभू साहेबांचं जे सॉन्ग आहे डीजे ते लावायचं आपल्याला. प्रभू साहेबांचं जे सॉन्ग आहे, I don't know DJ system इकडे आहे की तिकडे माहिती नाही. साहेबांचं सॉन्ग हा, बाकी सर्वांनी सपोर्ट द्या प्लीज.
याच्यानंतर शिवमावळा थर लावेला पण का सुरेश
भरोसे कृष्ण प्रभु तो वो केवल कृपा नहीं करते बल्कि सारथी भी बन जाते हैं.
सुरेश नोंदणी थांबव आता.
मार्ग दाखवणारे आमचे कृष्ण आमच्यासाठी सारथी बनले.
सरदावाचे नोंदणी थांबव.
ते लाडके कै अविनाश साळकर दादा आणि श्री गणपत वारिसेजी यांनी पाठीशी उभं राहून वेळ आलीच तर पुढे उभं राहून मार्ग दाखवला, पण देवालाही देखावली नाही.
कालीमाता लावू दे. एकदंत एकदंत कुठे आहे? या इकडे या, या इथे.
आमच्या अविनाश दादाला तो त्याच्या कार्यासाठी घेऊन गेला, पण दादांच्या विचारांनी आम्हाला डगमगू दिलं नाही.
शिवमावळा जरा बाजूला व्हा.
दादांचे परममित्र सुनील प्रभू यांना सारथी म्हणून पाठवलं.
शिवमावळ्याचा भाषण झालं, या लवकर.
आजतागायत सुनील प्रभूजी आणि गणपत वारिसेजी यांनी नेहमीच मार्गदर्शन केले.
त्याला पाठवा तुमच्या.
या मार्गदर्शनातून या माध्यमातून संस्था समाजहित जपत आली आहे.
कालीमाता 1 2 3,
महाराष्ट्राच्या कुणाकोपऱ्यात पडणारा दुष्काळ असो वा पूरस्थिती असो, तिथं लागणारं जीवनावश्यक साहित्य, गरजू विद्यार्थ्यांना लागणारं शैक्षणिक साहित्य व्यवस्था, रक्तदानासाठी लागणारे रक्तदाते अथवा ICU
4, 5 आणि काली माता 6. जोरदार टाळ्या.
Rudra, रुद्र,
मध्ये लागत असणाऱ्या
सावकाश उतरा.
मला माहिती आहे तुम्ही लोक आहात,
पेशंटसाठी पहिल्या
एकदंत एकदंत थर लावा.
काय टेन्शन घेऊ नको, आपण घेऊ, ठीक आहे? काय टेन्शन नाही,
हा याच संस्थेचा असतो. युवकांना, विद्यार्थ्यांना
ठीक आहे? मला पण माहिती आहे तुम्ही लोक उभे आहेत,
जिद्द मराठा, जिद्द मराठा कुठे आहे?
शैक्षणिक सोबत क्रीडा, कला जपण्यासाठी, सक्रिय करण्यासाठी लागणाऱ्या स्पर्धा, कबड्डी, क्रिकेट यांचेही आयोजन ही याच संस्थेच्या माध्यमातून केले जाते.
थोडं थोडं करून घ्या, मी पण करतोय ना, काय प्रॉब्लेम.
जिद्द मराठा, चला लवकर या या साईडला. वंदे मातरम, वंदे मातरम पुरुष आहे का? वंदे मातरम माझ्या तिकडे थर लावा तुम्ही. वंदे मातरम जिथे उभ्या तिथे थर लावा. वंदे मातरम. हॅलो. एकदंत 6 तर जोरदार. एकदंत 6 तर. रसिक प्रेक्षकांनी टाळ्या वाजून त्यांचं स्वागत करावं. जिद्द मराठा या तिकडे थर लावायला.
ज्यांनी दुसरा थर लावतायत ना भाई, जे सांगतायत ना, तुम्ही लोक रेडी राहा, कारण की दुसरे मंडळ पण उभे आहेत, तर तुम्ही लोक.